बघा, ताशी काही किलोमीटर वेगाने जाणारी एक रेल्वे सातशे मीटर लांबीच्या पुलास सत्तर सेकंदात ओलांडते व तीच रेल्वे एकशे तीस मीटर लांबीच्या बोगद्यास बत्तीस सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेचा वेग किती असा प्रश्न. सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रस्तुत प्रश्नामध्ये सातशे मीटर लांबीचा हा पूल इथं सातशे मीटर मांडा, यामधून एकशे तीस मीटर लांबीचा हा बोगदा एकशे तीस मीटर, याची वजाबाकी करा. सातशे मीटर हा आहे पूल आणि हा आहे बोगदा. ही वजाबाकी शून्य, दहातून तीन गेले सात, इथं देऊन टाका. पाचशे सत्तर हे जे उत्तर आलं ते इथं मांडा. अंशस्थानी छेदस्थानी काय करायचं लक्ष द्या. इथं सातशे मीटर लांबीच्या पुलास ही रेल्वे सत्तर सेकंदात ओलांडते, इथं सत्तर सेकंद असे मांडा, वजा बोगद्यास बत्तीस सेकंदात ओलांडते, इथं बत्तीस सेकंद, ही वजाबाकी करा. सत्तर मधून बत्तीस वजा करा म्हणजे आठ चाळीस तीस आणि आठ अडोतीस, अडोतीस सेकंद ही वजाबाकी आली. लेकरांनो लक्ष द्या. आता अडोतीस न भाग द्या, लक्ष द्या. हा भाग लेकरांनो जातो पंधरा, वाटल्यास अडोतीस गुणीला पंधरा, पंधरा आठ वीसांशे बारा, पंधरा त्रि पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि दहा पंचावन्न, पंचावन्न आणि दोन सत्तावन्न. ओके, हा पंधरानं भाग जातो याचा अर्थ त्या रेल्वेचा पंधरा मीटर प्रति सेकंद हा मीटर प्रति सेकंद वेग आहे. प्रश्नामध्ये रेल्वेचा ताशी वेग किती असा प्रश्न, म्हणून ताशी वेग काढताना आता आपण ताशी वेग काढू. तो कसा?
हा आलेला मीटर प्रति सेकंद वेग त्याला गुणीला तासी वेग काढताना अठराचे पाच गुणीला घ्या. का घेतात या संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल तर अंतर वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. हा भाग गेला सर तीन. आता तीन गुणीला अठरा म्हणजे काय हो, तर अठरा त्रि चोपन्न आणि हे उत्तर मिळालं किलोमीटर प्रति तास. त्या रेल्वेचा वेग किती? चोपन्न किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.